तुमचे मित्र ठरवणार तुम्ही श्रीमंत होणार की नाही, तुम्ही हेल्दी आनंदी राहणार की नाही राहणार. असं मी का म्हणतो, ते एक रिसर्च सांगतो, जसे तुमचे पाच मित्र असतील तसेच तुम्ही घडणार. जर तुमचे मित्र रोज रात्री बसणारे असतील तर तुमचंही रात्रीचं जागरण ठरलेलं, त्यामुळं तुमच्या शरीराचा कार्यक्रम होईल वेगळा, फॅमिली डिस्टर्ब होईल ते वेगळी. तुमचे मित्र जर कधी जिममध्ये जाणारे असणार तर तुम्हीही जिममध्ये जाणार, छान बॉडी बनवणार, शरीराची काळजी घेणार आणि तुमचे मुलं तुमचा आदर्श घेतील. जर कधी तुमचे मित्र ट्रेकला जाणारे असतील तर तुम्हीही ट्रेकला जाणार, निसर्गाचा आनंद घेणार आणि कुटुंबालाही निसर्गामध्ये घेऊन जाणार. तुमचे मित्र जर कधी कर्जबाजारी असतील, ई एम आयची आवड असणारे असतील, त्यांना कर्ज आवडत असेल तर तुम्हीही त्यांच्यापैकीच एक होणार. तुमच्यावर पण खूप सारे ई एम आय चालू असतील, खूप सारं कर्ज असेल. तुमचे मित्र जर कधी एस आय पी करणारे असतील, म्युच्युअल फंड करणारे असतील, गुंतवणूक करणारे असतील, फायनान्शियल प्लॅनिंग करणारे असतील तर तुम्हीही तसंच करणार. तुम्हीही एस आय पी करणार, म्युच्युअल फंड घेणार, फायनान्शियल प्लॅनिंग करणार आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे वाटचाल करणार. तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुमचे मित्र कोणत्या टाईपचे आहेत आणि तुम्हाला कसं मित्र बनायला आवडेल. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.